मला एकच काही लोकांना सांगायचं आहे की सध्या सोशल मीडियावरती ए आय नावाचं एक गोष्ट आहे की ज्याच्यातून लोक काही फोटो उचलतात, एडिट करतात आणि सगळीकडे व्हायरल करतात. तुमचे वैयक्तिक फोटो तुम्ही करा, निसर्गाचे करा, चित्रपटातल्या कलाकारांचे करा, पण देवी देवतांच्या चित्रांच्या नादी का लागता? म्हणजे मला असं म्हणायचं की त्यांचे मूळ फोटो जर उपलब्ध आहेत तर त्याच्यामध्ये बदल करून तुम्हाला काय मिळणार? हे मला स्वतःला हे ज्या वेळेला सुरू झालं ना तेव्हापासून मला हे पटत नव्हतं. माझे चित्रकार मित्र आहेत रोहित भानुशाली, आमची चर्चा झाली याच्यावरती की हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे की ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. म्हणजे स्वामी खूप प्रेमळ आहेत, पण ते चिडले ना तर कुणाचंच काही खरं नाही.
खरं आहे.
त्याच्यामुळे त्यांची जी मूळ चित्र, त्यांचे फोटो जे आहेत, मूळ फोटो, हे सुद्धा त्यांच्या परवानगीशिवाय काढले गेलेले नाही आहेत, त्यांच्या परवानगीनेच ते घेतले गेलेले आहेत.
बरोबर.
मग तुम्ही आम्ही जे त्यांच्या मूळ चित्रांवर खेळ करतो ते कुणाच्या परवानगीने करतो?
खरं आहे, खरं आहे.
तर माझं सगळ्यांना एकच सांगणं आहे की हे एडिटिंग जे तुम्ही करताना हे महाराजांच्या मूळ फोटोंवर करू नका, ते चांगलं नाही.
श्री स्वामी समर्थ महाराजांवर माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्याकरिता हा चॅनल आताच सबस्क्राईब करा. ShreeSwamiraj Maulee.